अंडा बिर्याणीला मस्त दम देऊन झालेला आहे. वरवंटा ठेवला होता मी. आता आपण काढून बघूयात. मस्त असं दिसत आहे, तोंडाला पाणी सुटलंय बघून. बिर्याणी बघूनच आत्मा थंड झालेला आहे. आणि तुम्ही पाहू शकत असाल काय टेक्स्चर आलं, एकदम फळफळीत भात झालेला आहे, अगदी मोकळा सुटसुटीत झाला आहे आणि रंग पण छान आलेला आहे. आणि चवीचं म्हणाल तर एवढी चव छान झाली होती की आमच्या समर्थला भरपूर आवडला होता. तर हा त्याच्यासाठी खास बनवलेला मी. तर ही अंडा बिर्याणी मस्त खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही बिर्याणी कशी केली जाणून घ्यायचं आहे काय तुम्हाला? अजिबात वेळ न दवडता अंडा दम बिर्याणी कशी करायची ते आज आपण पाहूयात. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण पाहूयात बिर्याणी कशी करायची. इथे मी 3 कांदे आणि 3 टोमॅटो घेतलेले आहे, ते बारीक चिरून घ्यायचं. याबरोबर तांदूळ घेतला अर्धा किलो मी, तर इथे मी कोलम तांदूळ घेतलेला आहे. तर तुम्ही तुमच्याकडे जो तांदूळ अवेलेबल असेल तो वापरू शकता. गरजेचंच नाही आहे की बासमतीच पाहिजेत किंवा कोलम पाहिजेत. तर माझ्याकडे हा कोलम तांदूळ होता म्हणून मी हा घेतलेला आहे. तर इथे मी अर्धा किलो प्रमाणात बिर्याणी दाखवणार आहे. तर हे अर्धा किलो तांदूळ आहे, स्वच्छ 2-3 वेळा धुवून घ्यायचं आणि आता याच्यामध्ये पाणी घालून एक अर्धा तास तांदूळ हे भिजत ठेवायचं. तर आता हे अर्धा तास तांदूळ भिजत आहे तोपर्यंत तिथे मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. यामध्ये कोथिंबीर घालायची थोडीशी स्वादासाठी. यानंतर खडे मसाले, तर मी जास्त खडे मसाले वापरलेले नाही आहेत. तमालपत्र, दालचिनी, मसाला वेलची आणि थोडंसं जिरं घातलेलं आहे. अगदी मोजकेच खडे मसाले जरी वापरले तरी बिर्याणी अप्रतिम लागते. याचबरोबर याच्यात मीठ घालायचं चवीपुरतं. तर मीठ थोडंसं जास्त घालायचं कारण भात आपण गाळून घेणार आहे. अर्ध्या तासानंतर तांदूळ चांगला भिजलेला आहे. आता आपण ह्याच्यात घालायचा आहे. तर पाण्याला चांगली उकळी काढायची आणि मग यामध्ये तांदूळ घालायचा. आता व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आणि चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर भात 80 ते 90% शिजवून घ्यायचा. तर हा तांदूळ मी बाजूच्या गॅसवरती शिजत ठेवणार आहे आणि आता बिर्याणीची आपण तयारी करूयात. तर इथे मी बाजूच्या गॅसवर ठेवला आहे आणि आता इथे मी कढईमध्ये बिर्याणी करायला घेते. तर याच्यामध्ये बटर घालायचं आहे थोडंसं आणि तेल घालायचं आहे थोडंसं. आता याच्यामध्ये उकडलेली अंडी आपल्याला परतून घ्यायची आहेत. तर आता थोडंसं तेल आणि बटर गरम झालं की यामध्ये मसाले घालायचे आहेत. तर ही चटणी आहे घरची, याचबरोबर हळद आणि थोडंसं गरम मसाला घालायचा आहे आणि व्यवस्थित परतून ह्याच्यामध्ये उकडलेली अंडी घालायची आहे. तर अंड्यांना मी मध्ये असं छोटं छोटं कट करून घेतलेलं आहे, म्हणजे मसाला आतपर्यंत मुरतो. तर मी अंडी जास्त परतून घेत नाही, कारण अंडी जास्त परतून घेतली की जरा वरचं जे आवरण आहे ते जरा चामट होतं आणि आम्हाला चामट झालेलं अंडा आवडत नाही. त्याच्यामुळे मी हलकंसं अगदी 2 मिनटं परतून घेते त्याच्यामध्ये.
म्हणजे मस्त स्वाद पण येतो आणि छान लागतात. तर असंच 2 मिनटं हे मी परतून घेतलं आहे आणि आता हे काढून घ्यायचं डिशमध्ये. तर आता हे मी काढून घेते. तर बघा किती मस्त दिसत आहे. तर जास्त परतून घ्यायचं नाही आणि हे सगळं मंद आचेवरती करायचं, हाय फ्लेमवर करायचं नाही, नाहीतर मसाला जळतो आणि मग अंडा बिर्याणीची चव जी आहे ती बिघडते. आता ह्याच कढईमध्ये अजून थोडंसं तेल घातलेलं आहे मी आणि थोडंसं बटर घातलेलं आहे. आता तेल आणि बटर चांगलं व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित गरम झालं की याच्यामध्ये आता आपण बारीक चिरलेला कांदा, मगाशी जे 3 टोमॅटो आणि 3 कांदे घेतलेले तर ते घालायचे आहेत. त्याचबरोबर मिरची पण घालायची आहे 2. आधी कांदाच व्यवस्थित आधी परतून घ्यायचा आहे. कांदा पूर्ण व्यवस्थित असा चांगला शिजला गेला पाहिजेत, अजिबात कच्चा राहता कामा नये. तर एक 2 ते 3 मिनटं असं चांगलं परतून घ्यायचं आणि थोडंसं हाय फ्लेमवरती शिजवून घ्यायचं. तर इथे बघा भात पण छान असा उकळायला लागला आहे. तर अजून थोडा बाकी आहे शिजायचा, एक 50% शिजलेला आहे भात. तर इथे कांदा देखील छान असा शिजलेला आहे. परत एकदा परतून घेतलं आहे मी. कांदा बऱ्यापैकी शिजलेला आहे. आता याच्यामध्ये घालायचा टोमॅटो. तर 3 टोमॅटो घेतलेले, बारीक चिरून घेतलेले आहेत. शक्यतो कांदा टोमॅटो बारीकच चिरून घ्यायचा, म्हणजे शिजायला जास्त वेळ जात नाही, लवकर शिजला जातो. चांगलं परतून घ्यायचं 2 मिनटं चांगलं. आता यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. तर सुरुवातीला लसूणची पेस्ट, आलं पेस्ट घातले. यानंतर मीठ चवीपुरतं घालायचं आहे. तर भातासाठी आपण मीठ घातलेलं आहे, फक्त हे जे मसाले घातलेत त्याच्यामध्येच लागणारं मीठ आहे, त्यामुळे बेताचंच मीठ घालायचं. थोडीशी हळद घालायची आणि चांगलं असं परतून घ्यायचं. आता यामध्ये मीठ घातल्यामुळे कांदा टोमॅटो चांगले शिजले जातात. आता हे सगळे मेन इन्ग्रेडियंट घालायचं. तर इथे बिर्याणी मसाला घातला आहे मी. बिर्याणी मसाला नसेल तर फक्त गरम मसाला देखील घालू शकता. याचबरोबर गरम मसाला घातला आहे मी. यानंतर आमची घरगुती चटणी घातली आहे, म्हणजेच घाटी मसाला घातला आहे. तर तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर वेलची घातलेली आहे. तर मी जेव्हा भात शिजवायला टाकला त्यात मसाला वेलची घातली होती, पण हिरवी वेलची घातली नव्हती. ती हिरवी वेलची मी यामध्ये घातलेली आहे. यामुळे बिर्याणीला मस्त चव येते आणि छान फ्लेवर येतो. व्यवस्थित परतून घेतले आणि सोबत भात शिजला आहे की नाही ते पण बघत आहे मी. तर भात बऱ्यापैकी शिजलेला आहे. आता तो देखील मी आता काढून घेणार आहे. तर भात बघा तुम्ही पाहू शकत असाल, व्यवस्थित 80 ते 85% छान असा शिजलेला आहे. तर हा मी एका गाळणीवरती काढलेला आहे. पुरणाची चाळण आहे माझी ही, तर त्याच्यावरती मी भात असा गाळून घेतला आहे आणि त्याचं पाणी काढून घेतलं आहे. आणि इथे कांदा टोमॅटो छान व्यवस्थित शिजला आहे, तेल सुटलं आहे त्याला व्यवस्थित.
तर परत एकदा असं परतून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण कोरडं आहे, यामध्ये आता पाणी घालायचं आहे. तर भात जेव्हा आपण शिजवून घेतला तर जे भाताचं पाणी होतं तेच पाणी यामध्ये वापरायचं आहे. तर सुरुवातीला मी 2 पळी पाणी वापरलं, यामध्ये परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर जेवढं लागेल तेवढंच पाणी घालायचं, अति पाणी घालायचं नाही. तर दोन पळी पाणी घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. तर मला अजून थोडंसं पाणी लागणार आहे, त्यामुळे मी अजून 2 पळी यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित असं छान पातळ झालेलं आहे. आणि याचबरोबर आता यामध्ये घालायची आहे कसुरी मेथी. तर बिर्याणीमध्ये कसुरी मेथी घालायची, यामुळे बिर्याणी मस्तच तयार होते. तर इथे मी हातावर थोडीशी चोळून मग घातलेली आहे. तुम्ही कसुरी मेथीची पावडर देखील करून घालू शकता. आता व्यवस्थित परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा किती मस्त तयार झालेलं आहे छान. आता यामध्ये दही घालायचं आहे. तर दही घालून परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही प्रोसेस थोडीशी फास्ट करायची आहे, नाहीतर मग दही फाटतं आणि मग गुठळ्या गुठळ्या राहतात. त्याच्यामुळे काय करायचं, गॅसची फ्लेम हाय करायची आणि पटापट असं परतत राहायचं, असं हलवत राहायचं सतत. तर इथे बघा 2 मिनटानंतर छान झालेलं आहे. आता झाकण लावून एक 5 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर 5 मिनटानंतर बघूया, पहा मस्त असा तवंग आलेला आहे, छान तेल सुटले असं. तर परतून घ्यायचं आहे. जर तुम्हाला दही यामध्ये घालायचं नसेल तर त्याऐवजी टोमॅटोची प्युरी थोडी जास्त घालायची. आता यामध्ये मगाशी जी अंडी आपण तेलामध्ये तळून घेतली होती, म्हणजेच थोड्याशा तेलामध्ये परतून घेतलेली होती, ती यामध्ये घालायची आहेत. आता ही अंडी घालून व्यवस्थित परतून 1-2 मिनटं वाफ द्यायची आहे, म्हणजे अंड्यामध्ये सगळे मसाले जे आहेत ते छान असे मुरतात आणि छान लागतं. तर वरून थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि 2 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. तर 2 मिनटानंतर बघूयात, मस्त छान असा झालेला आहे. अंड्यामध्ये छान असा मसाला मुरला जातो, त्यामुळं अंडं देखील छान लागतं आणि अंडा बिर्याणी देखील छान लागते. तर असे मी व्यवस्थित मिक्स करून घेतले. तर आता ही ग्रेव्ही जी आहे ती छान अशी शिजलेली आहे. तर हे मी यातली अंडी आणि थोडा मसाला काढून घेणार आहे. आपण याचे लेयर तयार करायचे आहेत. बिर्याणी आहे म्हटल्यावरती लेयर लागतातच. तर ही सगळी अंडी जी आहे ती मी आता प्लेटमध्ये काढून घेते. याचबरोबर थोडीशी ग्रेव्ही पण मी काढून घेते. तर इथे बघा थोडीशी बिर्याणीची ग्रेव्ही जी आहे ती मी काढून घेतली. आणि आता उरलेली ग्रेव्ही तशीच ठेवायची आणि आता गॅसची फ्लेम लो करायची एकदम. आणि आता वरून तळलेला कांदा घालायचा. तर इथे मी 4 कांदे तळून घेतलेले होते. तर असं वरून घालायचं आहे, लेअर बनवायचे आहेत आपल्याला. तर वरून कांदा तळलेला आणि कोथिंबीर घालायची आहे. याबरोबर इथे तुम्ही पुदिन्याची पानं देखील घालू शकता. मी इथे पुदिना वापरलेला नाही आहे. आता यामध्ये जो शिजवलेला भात होता तो घालायचा आहे. तर छान असं व्यवस्थित लेअर करायचं, मस्त भात तयार होतो हा. तर व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं सगळीकडे असं. तर इथे मी व्यवस्थित एक लेअर बनवलेला आहे. आता दुसरी लेअर परत तळलेला कांदा घालायचा आहे. तळलेला कांदा हा बिर्याणीला पाहिजेतच, त्याच्याशिवाय बिर्याणी अपूर्ण आहे. वरून परत कोथिंबीर घालायची आहे. आणि यानंतर आता आपण जे मसाला आणि अंड जे काढून ठेवलं होतं बाजूला तर ते यामध्ये घालायचं आहे. तर अंडी कडेलाच घालायची, म्हणजे जेव्हा आपण बिर्याणी सर्व करतो त्यावेळेला काढायला सोपं जातं. तर असं मी कडेला व्यवस्थित घातलेलं आहे. आणि आता उरलेला मसाला जो आहे तो देखील यामध्ये घालायचा आहे. बिर्याणी आमच्या घरात सगळ्यांना खूप आवडते, सगळेजण आवडीने खातात. आणि मला बऱ्याचदा जेव्हा कंटाळा येतो त्यावेळेला मी फक्त एकच बिर्याणी करते. तर त्यामुळे आम्हाला बिर्याणी हा प्रकार खूप आवडतो. आता हे सगळा मसाला जो आहे तो व्यवस्थित मी स्प्रेड केला आहे. आता वरून परत तळलेला कांदा घालायचा आणि आता जो उरलेला भात जो होता त्या भाताची आता लेअर करायची आहे. तर इथे मी हा सगळा भात जो आहे तो पूर्ण यामध्ये घालत आहे. तर एकूण मी अर्धा किलो तांदूळ घेतले होते. तर अर्धा किलो बिर्याणी 5 ते 6 माणसांना आरामात पुरते. तर इथे मी हा सगळा भात जो आहे तो व्यवस्थित छान असा स्प्रेड करून घेते. तर बघा मस्त आता हे व्यवस्थित स्प्रेड करून घेतलं आहे. आता वरून परत थोडा तळलेला कांदा घालायचा आहे. याचबरोबर कोथिंबीर घालायची आहे. आणि आता मी याला दम देणार आहे. तर ह्याच्यात आता मी ऑरेंज कलरचं पाणी घालणार आहे. तर जे भाताचं पाणी होतं त्याच्यामध्ये ऑरेंज कलर घातला आहे आणि आता या बिर्याणीवरती असं मी असं पसरवलेलं आहे. याचबरोबर माझ्याकडे पिवळा रंग नव्हता म्हणून मी हळद आणि भाताचं जे पाणी होतं त्यामध्ये घालून असं स्प्रेड केलं आहे. आता भात जो आहे तो आपण 85 ते 90% शिजवून घेतलेला आहे. त्याच्यामुळे इथे मी जे भाताचं पाणी होतं ते 2 पळी पाणी घातलेलं आहे.
म्हणजे भात काय होईल, त्या पाण्यामध्ये व्यवस्थित असा फुलला जाईल आणि व्यवस्थित शिजतो. आता झाकण लावायचं आणि इथे मी गॅसवरती एक तवा ठेवलेला आहे, पातळ तवा. त्याच्यावरती आपण ही अशी कढई ठेवायची आणि वर असं जड काहीतरी ठेवायचं. तर इथे मी वरवंटा ठेवलेला आहे. 20 मिनटं मंद आचेवरती छान असा दम द्यायचा, मस्त बिर्याणी तयार होते. 20 मिनटं झालेली आहेत, आपण बिर्याणी पाहूयात. तर मी ते वरवंटा ठेवलेला काढला आहे. तर वाह, किती मस्त झाला आहे, घमघमाट सुटला आहे असा, मस्तच झालेला आहे. आता आपण पाहूयात व्यवस्थित शिजला आहे का. तर मस्त असे लेअर पडलेले आहेत, छानच सुटसुटीत आणि फळफळीत भात तयार झालेला आहे. बिर्याणी मस्तच दिसत आहे, तोंडाला पाणी एवढं सुटले की काय सांगू. तर आता ही मस्त मी सर्व करते. तर पहा, मस्त अशी खाण्यासाठी तयार झालेली आहे अंडा दम बिर्याणी. मला खात्री आहे की ही बिर्याणी पाहून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल. शिवाय मला ही खात्री आहे की तुम्ही हा व्हिडिओ बघून नक्की घरी ट्राय कराल आणि ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगाल. पुन्हा भेटू एका अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी राहा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला लागतंय बरं का. Thank you for watching.